पुरुषोत्तम चितलांगे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. mangrulpir येथील चितलांगे इंडेंटचे संचालक व महाराष्ट्र प्रदेश भाजपाचे कार्यकारिणी सदस्य पुरुषोत्तम चितलांगे यांचा वाढदिवस एक सप्टेंबर रोजी विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या प्रसंगी पन्नास जणांनी रक्तदान शिबिरात भाग घेतला. प्रधानमंत्री सुरक्षा अपघात विम्याचा शेकडो जणांनी लाभ घेतला. तसेच वृक्षारोपण, फळ वाटप तसेच बचत गटांच्या महिलांची मोफत नेत्र तपासणी हे विविध कार्यक्रम संपन्न झाले. जवळपास पंधराशे ते दोन हजार लोकांनी सर्व राजकीय पक्षाचे नेते, भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्र परिवार, पत्रकार, लोकप्रतिनिधी, विविध संघटनेतील कार्यकर्त्यांनी इत्यादी सर्वांनी स्वतः भेटून पुरुषोत्तमजी चितलांगे यांना शुभेच्छा दिल्यात. पुरुषोत्तम चितलांगे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी विविध समाजाभिमुख कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते.